नमस्कार, मी श्रुती तुम्हा सर्वांचे Hindu Sanskruti Ani Stri या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. रक्षाबंधन हे नाव ऐकलं की आपल्या सर्वांना खूप आनंद होतो, कारण भावा बहिणींचा अत्यंत आवडीचा हा सण आहे. पण मग रक्षाबंधन हे नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर येतंय ती फक्त राखी बांधणारी बहीण आणि भेटवस्तू देणारा भाऊ. खरंच एवढाच आहे का हो ह्या सणामागचा अर्थ? आणि हीच आहे का खरी भावा बहिणीच्या नात्याची ओळख? चला पाहूया आजच्या या व्हिडिओमधून रक्षाबंधनाचा खरा अर्थ. पण त्यापूर्वी आपल्या संस्कृतीतील परंपरा व सणवार यांच्याबद्दल जास्तीत जास्त नवीन माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर Hindu Sanskruti Ani Stri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रक्षाबंधन म्हणजेच प्रेमबंधन. आजच्या दिवशी बहीण भावाला राखी बांधते म्हणजेच त्याला हृदयाच्या प्रेमाने बांधते. भावा बहिणीचे मिलन म्हणजेच पराक्रम व प्रेम, तसेच साहस व संयम यांचा सहयोग. भोग व सा स्वार्थाने भरलेल्या जगातील सर्व संबंधांमध्ये निस्वार्थ व पवित्र असा भावा बहिणीचा खरा प्रेमसंबंध म्हणजेच रक्षाबंधन. रक्षाबंधनाचा उत्सव म्हणजेच दृष्टी परिवर्तनाचा सण. बहिणीने हातात राखी बांधताच भावाची दृष्टी बदलून जाते, कारण राखी बांधण्यापूर्वी ती त्याच्या कपाळाला टिळा लावते. ही केवळ भावाच्या मस्तकाची पूजा नाही, तर त्याचे विचार व बुद्धी यांच्यावर असलेला बहिणीचा विश्वास या क्रियेतून आपल्याला दिसून येतो. मस्तकाला टिळा लावणे ही आपल्याला सामान्य गोष्ट वाटत असली तरी दृष्टी परिवर्तनाची क्रिया यातून दिसून येते. ज्याप्रमाणे भगवान शंकराला तिसरा नेत्र आहे, त्याचप्रमाणे टिळा लावून ब बहीण भावाला जणू काही तिसरा एक पवित्र डोळा देऊन त्रिलोचन बनवते. भगवान शंकराने तिसरा नेत्र उघडून कामाला भस्म केले होते, तसेच बहीण देखील भावाला तिसरा नेत्र म्हणजेच बुद्धीचा डोळा उघडून विकार वासना भस्म करायला सुचवत असते. या क्रियेतून भावाच्या हातात राखी बांधून बहीण त्याच्यापासून केवळ स्वतःचे रक्षण इच्छिते असे नाही, तर समस्त स्त्री जातीला स्वतःच्या भावाचे रक्षण मिळावे अशी इच्छा ती व्यक्त करते. कारण स्त्री सन्मान हा सुद्धा या सणामधून दिलेला एक उपदेश आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः यात्रेतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्राफलाः क्रियाः. याचाच अर्थ असा की ज्या कुळामध्ये स्त्रीची पूजा म्हणजेच मानसन्मान व सत्कार होतो तेथे सुशील, गुणी व उत्तम मुले होतात आणि जिथे स्त्री सन्मान नसतो तिथे कुठलीही प्रगती होत नाही. हा विचार लहानपणापासूनच समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न या सणाद्वारे केला जातो.
राखी बांधताना बहिणी आपल्या भावाला पाटावर बसवून त्याभोवती रांगोळी घालून भावाला गंध अक्षदा लावून सोन्याच्या अंगठीने त्याचे औक्षण करतात. त्यानंतर राखी बांधून भावाकडून रक्षणाचे वचन घेतात. राखी बांधताना एक खास श्लोक म्हणायला यावर्षी नक्की विसरू नका. काय आहे तो श्लोक? तर येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वां प्रतिबद्धामी रक्षेमाचलमाचल. अर्थात ज्या रक्षासूत्राने महान शक्तिशाली राजा बली याला बांधले गेले तेच रक्षासूत्र मी तुला आज बांधते, जे सर्व संकटापासून तुझे रक्षण करो. तर हा झाला रक्षाबंधन या सणामागचा खरा अर्थ. पण मग आपण हा असा कधी विचार केला आहे का की आपण राखी तर दरवर्षी बांधतो, पण राखी बांधताना ज्यात आपण गाठी मारतो राखीला, तर त्या तीन गाठी का मारतो? यामागचा अर्थ माहीत आहे का? नसेल तर चला पुढे जाणून घेऊया. या राखीला दोन गाठी बांधतात, पण काही जण त्या जागी तीन गाठी बांधतात. त्या फक्त राखी सुटू नये म्हणून? तर नाही, या तीन गाठींचा संबंध त्रिदेवांशी लावला जातो. त्रिदेव म्हणजे कुठले? तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश. या तीन गाठी म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना स्मरून बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करत असतात. त्यांनी आपल्या भावाचेही रक्षण करावे आणि त्याच्यावर कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्यांचे स्मरण करून तीन गाठी राखीला बांधाव्यात असे आपल्या पुराणामध्ये सांगितले जाते. तर या व्हिडिओतील काही गोष्टी ज्या आपल्याला माहीत नाही, आत्ता माहीत झाल्या, या लक्षात ठेवून यावर्षीचा रक्षाबंधन सण आपण उत्साहाने साजरा करूया. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे लाईक आणि कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.